बाहेर पडणारा धोधो पाऊस आणि वाफाळतं असं आळूचं फतफदं. गावची आठवण झाली ना? खरंच गावच्या त्या रानभाज्यांची चव जिभेवरती खूप छान रेंगाळते. तर मंडळी नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज तुम्हाला बघायला भेटणार आहे आळूचं फतफदं आणि तेही मस्त असं गावच्या पद्धतीचं. आळूचं फतफदं किंवा भाजी ही पावसाळ्यात येणाऱ्या आळूपासून बनवली जाते आणि ही आळूची पानं आहेत ती गावावरून आलेली आहेत, आईने पाठवून दिली होती त्यांच्याशी. तर आजची रेसिपी आळू सोलण्यापासून ते ताटात वाढेपर्यंत पूर्ण असणार आहे. तर इथे मी आळू सोलून घेते. देठाचे पूर्ण असे धागे काढून घ्यायचे, एक एक पूर्ण धागा काढायचा, कारण आळू जरा खाजवट असतो आणि त्यामुळे खाज येते. त्यासाठी आपण ह्या जी पूर्ण ह्या रेषा आहेत ना त्या काढून घ्यायच्या. अशा पद्धतीने जर आपण आळू सोलून घेतला ना तर यामुळे खाज पण येत नाही आणि लवकर शिजतो. आणि ही कवळी पानं आहेत आळूची, पहिल्या पावसानंतर उगवल्यानंतर हा पहिल्यांदाच आलेला आळू आहे आणि तो आईनी इकडे पाठवून दिलेला आहे. तर इथे बघू शकता मस्त असे देठ आणि पानं अशी वेगवेगळी केलेली आहेत आणि पूर्ण त्याचे धागे काढून घेतलेले आहेत. आणि आपण असं सगळा आळू हा सोलून घेऊयात. आणि आता इथे बघू शकता मी आळूची पानं सोलून घेतलेली आहेत आणि त्याचबरोबर आता यांच्यामध्ये देठमध्ये ठेवून मस्त गोल राऊंड करून ती कट करून घेते. आणि आळू एकदम बारीक कट करून घ्यायचा म्हणजे खूप छान शिजतो. तर इथे छान बारीक कट करून घेते. आणि आळूच्या पानांना थोडी खाज असते, तर तुम्ही यांना हात लावताना थोडंसं हाताला तेल लावून घ्या, जेणेकरून आपल्याला खाज येणार नाही. आणि ती पानं सोलताना, देठ सोलताना जे चिकटपणा असतो किंवा त्याचा कलर जो आपल्या हातावरती चढतो तो चढणार नाही, कमी प्रमाणात चढेल. तर इथे मी छानपैकी आळूची पानं कट करून घेतलेली आहेत. आता ही सगळी आळूची पानं कट केल्यानंतर थोडीशी धुवून घ्यायची, कारण याची थोडासा खाजरेपणा असतो ना तो धुतल्यानंतर थोडा कमी होतो. तर इथे मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी चण्याची डाळ, चिंच, मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आळू असाच करायचा नसतो, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीतरी टाकायचं असतं, असं पूर्वीची लोकं बोलायची आणि माझी आजीही मला सांगायची की आळू असाच करायचा नाही. त्यासाठी आपण हा सगळा बेत केलेला आहे. इथे शेंगदाणे टाकलेले आहेत, त्याचबरोबर चिंच टाकलेले, चिंचमुळे छान आंबटपणा येतो. आणि इथे 5-6 मिरच्या टाकलेल्या आहेत मी, अशाच डायरेक्ट तोडून टाकलेल्या आहेत, त्या कट करून टाकलेल्या नाहीत. आणि त्याचबरोबर चण्याची डाळ छान धुवून घेतलेली आहे आणि तीही टाकलेली आहे. आणि आता आपण कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी टाकून जसं आळू असेल त्याप्रमाणे पाणी टाकून आपण कुकरला याचे 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर चला आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूयात. इथे बघू शकता डाळ आणि हे सगळं पसरवून घ्यायचं छान आणि एक ग्लासभर आपण याच्यामध्ये पाणी ओतूयात. आळू थोडा कमी आहे कारण मी याला 2 वेळा केला आणि त्याचबरोबर खूप जणांना दिलाही, त्यामुळे तो कमी राहिला होता. आणि त्याच्यामध्ये मी थोडं 1 चमचाभर मीठ टाकलेले जेणेकरून आपली चण्याची डाळ पटकन शिजेल. इथे मी कुकर लावून घेतलेला आहे. आपण गॅस पेटवूयात आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या छानपैकी करून घेऊयात आणि आपला आळू शिजवून घेऊयात. आता इथे आपला आळू शिजलेला आहे आणि मस्तपैकी याला आपण रवीने घाटून घेऊयात. चण्याची डाळ आपण याच्यामध्ये मोडून घेऊयात. त्याचबरोबर आता आपण सुके मसाले ॲड करूयात. इथे मी अर्धा चमचाभर हळद टाकलेली आहे आणि 1 चमचाभर लाल तिखट टाकलेलं आहे. थोडंसं आपल्याला जसं तिखट हवं असेल ना त्याप्रमाणे तिखट ॲड करायचे, कारण आपण ह्याच्यामध्ये मिरच्याही ॲड केलेल्या आहेत. आणि थोडासा मी गरम मसाला ॲड करतोय. याच्यामध्ये धने आहेत, जिरेचे पावडर आहे आणि त्याचबरोबर आपले काही खडे मसाले आहेत, ते असे मिक्सरला मस्त भाजून त्याची पावडर केलेली आहे. तर हे मसाले मी ॲड केलेले आहेत आणि आपण हे छानपैकी रवीने आता पुन्हा मोडून घेऊयात, एकजीव करून घेऊयात आणि मग याला फोडणी देण्याची तयारी करूयात. तर इथे मी रवीने छान हे सगळं मिक्स करून घेते. आपला आळू आणि मसाले छानपैकी मिक्स झालेले आहेत. आता फोडणीची तयारी करून घेऊयात. इथे एक मी टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल टाकलेले आहे. त्याचबरोबर टाकते कढीपत्ता. कढीपत्त्याबरोबरच आपण छानपैकी याला तडतडून द्यायचं आणि 5-6 लसणीच्या पाकळ्या मस्त ठेचून टाकलेल्या त्याच्यामध्ये 1 चमचाभर जिरं आणि 1 चमचाभर यामध्ये आपण राई टाकणार आहोत. आता हे छानपैकी फोडणी आपली लाल होऊन द्यायची. फोडणी आपली लाल झालेली आहे आणि आता हे आळू आपण याच्यामध्ये फोडणी देऊयात. मस्त अशी कडक फोडणी दिल्यानंतर खूप छान सुगंध वास येतो आणि आपण ह्याला सगळं मिक्स करून घेऊयात आणि ह्याला 2-3 उकळ्या आल्या की आपला आळू तयार आहे खाण्यासाठी. तर कुणाकुणाला आळूचं फतफदं आवडतं नक्की सांगा आणि तुमच्याकडे कुठल्या पद्धतीने बनवलं जातं हेही नक्की सांगा. आता मी ताट वाढून घेते. मस्त ताटामध्ये भात, दही आणि एक वाटी असं आळूचं फतफदं झणझणीत असा मस्त चमचमीत गावचा बेत बनवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.